नमस्कार, मी डॉक्टर शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. गोवर्धन धारण. भगवान कृष्णाच्या ठाई त्यांचे मन श्रद्धेने भरून गेले. वने, जंगल आणि पर्वतामुळे जीवन सुरक्षित राहते. वने आणि पर्वत नसतील तर भूमी नापीक आणि वालुकामय होईल. आपली वनसंपदा पूजनीय आहे. वृक्षतोड करणे, हिरवळीचा नाश, पर्वतांचा विध्वंस करणे म्हणजे महापाप आहे. कृष्णाने वास्तविक वनांची, पर्वतांची पूजा करून नवीन मार्गदर्शन केले आहे. सर्व मुनिगणांनी कृष्णांची प्रशंसा करून त्यांचा जय जयकार केला. शौनक ऋषी म्हणाले, हे सूत, गोवर्धनाची पूजा केल्यामुळे इंद्राला राग तर आला असेलच. कृष्णाने त्याची पूजा थांबविली. सूत हसून म्हणाले, हो, मी तुम्हा सर्वांना आता तेच आख्यान सांगणार आहे. कृष्णाने इंद्रपूजा बंद करून गोवर्धनाची पूजा केल्याने इंद्र अत्यंत क्रुद्ध झाला. शिवाय गोवर्धनाची पूजा त्याच्यापेक्षाही भव्य प्रमाणात केली होती. ते इंद्राच्या ईर्षेचे आणखी एक कारण. मग इंद्राने सांवर्तक नावाच्या भयानक मेघांना आणि एकापेक्षा एक विनाशकारी विजांना बोलावलं, पाठवलं. त्यांना बोलावून इंद्र म्हणाला, तुमच्यामध्ये राजभक्तीचा एखादा जरी अंश असेल तर माझ्या आदेशाचे त्वरित पालन करा. गोपसमाज दरवर्षी माझी पूजा करायचा. मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर पर्जन्यवृष्टीही करत होतो, ज्यामुळे त्यांच्या धनधान्यात वाढ होत होती. यावर्षी कृष्ण नावाच्या गवळ्याने गोवर्धन पर्वतास माझ्यापेक्षा श्रेष्ठ सांगून त्याची पूजा केली आहे आणि माझी उपेक्षा केली आहे. तेव्हा माझ्या अपमानाचा बदला घेणं हे तुमचं कर्तव्य आहे. मग इंद्राच्या अपमानामुळे व्यथित झालेले मेघ इंद्राशी सहमत झाले. इंद्राने त्यांना आज्ञा दिली की संपूर्ण वृंदावन जलमय करा. मी ऐरावतावर बसून तुमचं मार्गदर्शन करेन. या जलप्रवाहात गुरं, ढोरं, मनुष्य सर्व वाहून जाऊ देत. वृंदावनाचा सर्वनाश झाला पाहिजे.
इंद्राची आज्ञा शिरोधार्थ मानून सर्व बलशाही मेघ व विजा वृंदावनाकडे निघाल्या. वृंदावन नेहमीप्रमाणे आपल्या कामात मग्न होते. पर्वताची उपमा असलेल्या मेघांनी आकाशाला झाकोळून टाकलं. आकाशात इंद्रधनुष्य आले. बाळ गोपाळ आनंदाने टाळ्या वाजवू लागले. अचानक भयानक वादळ सुरू झाले. वृंदावनवासी जागा मिळेल तिथे लपू लागले. वादळानंतर आकाशात काळे कुट्ट मेघ जमा झाले. इतका अंधार झाला की लोकांना आपला हात सुद्धा दिसेनासा झाला. अंधाराबरोबर विजा सुद्धा कडकडू लागल्या. ढगांच्या गडगडांनी लहान मुले खूप रडू लागले. मग गोपगण घाबरून गेले. मग त्यानंतर लगेचच भयंकर मेघवर्षाव होऊ लागला. सर्व पक्षी आपले प्राण वाचविण्यासाठी मिळेल त्या जागी दबा धरून बसू लागले. मग त्या उत्पात करणाऱ्या पाण्याच्या वर्षावामुळे गायी हंबरडा फोडून आक्रोश करू लागल्या. सूत म्हणाले, असा प्रलय जर झाल्यावर गोकुळात हाहाकार माजला. संपूर्ण वृंदावन जलमय झाले. पृथ्वीवर जाण्याची पातळी वाढू लागली. बघता बघता गुडघ्या एवढं पाणी साचलं. नद्यांना पूर आला. मोठे मोठे वृक्ष उन्मळून वाहू लागले. भीतीने व्याकुळ झालेले गोपाळ लोकांचा अंतकाळ जवळ आला आहे आणि पृथ्वी जे समुद्रमय झाली आहे असे हताश होऊन म्हणू लागले. त्यावेळी मेघांच्या उत्पत्तीमुळे गायींचा होणारा आक्रोश आणि मरणासन्न गोप यांना पाहून कृष्णास कोप निर्माण झाला व तो बलरामास म्हणाला, मी गोवर्धन पर्वताकडे जात आहे. तुम्ही सर्व वृंदावनवासियांना गायी आणि सामान घेऊन त्वरित गोवर्धन पर्वताकडे जायला सांगा. अशा प्रकारे बलरामास आज्ञा देऊन कृष्ण त्या गोवर्धन कृष्ण त्या मुसळधार पावसामध्ये गोवर्धन पर्वताकडे रवाना झाला. कृष्णाला बघताच गोवर्धनाने भगवंतास प्रणाम केला. कृष्णाने गोवर्धनास हलवले आणि संपूर्ण पर्वत आपल्या डाव्या हाताच्या करंगळीवर धरला. भगवंताच्या आज्ञेनुसार गोवर्धनाने आपला विस्तार 5 योजने वाढवला आणि शेकडो आपल्यामध्ये अनेक बदल करून पर्वतात राहण्यायोग्य शेकडो गुफा अशा बनवल्या.
आणि परंतु जमिनीवरून तो पर्वत श्रीकृष्णाने जेव्हा उपटून काढला त्यावेळी त्या पर्वतातील शिळा हलू लागल्या आणि झाडे उन्मळून पडली. घरंगळणाऱ्या शिखरांनी, गळून पडणाऱ्या झाडांनी आणि फुटलेल्या दगडांच्या राशींनी तो पर्वत आकाशात संचार करू लागला. याप्रमाणे त्या पर्वताला हातावर ठेवून हसत हसत तोलून त्या गोपाळांचा रक्षक म्हणाला, हे गोपाळांनो, देवांनाही अशक्य असलेले हे गिरिगृह मी तयार केले आहे. हे गायींना व गोपाळांना निर्वात असे आश्रयस्थान होईल. आता या ठिकाणी राहून त्रैलोक्याचेही रक्षण करता येईल. तर मग या व्रजाची कथा काय? बलरामाने समस्त वृंदावनवासियांना तात्काळ गोवर्धन पर्वताकडे रवाना होण्यास सांगितले. त्या मुसळधार पावसात समस्त वृंदावनवासी आवश्यक सामान गाड्यामध्ये भरून आपल्या गायीसह गोवर्धन पर्वताकडे रवाना झाले. त्या मुसळधार पावसातून धडधडत धडपडत जाताना त्यांना एवढं कळून चुकलं की हा इंद्राचा कोप आपल्यावर झाला आहे. सर्वजण गोवर्धन पर्वताजवळ येऊन बघतात तर काय, पर्वत कृष्णाने उचलला आहे आणि पर्वताखाली भरपूर जागा आहे. शेकडो राहण्याजोग्य गुफा आहे. सर्व गोपिका आपल्या बालकांसह त्या गुफेत शिरल्या. समस्त वृंदावनवासी गोवर्धनाच्या छायेखाली आले. जलप्रलय सुरू होऊन संपूर्ण वृंदावन पाण्याखाली गेले. एखाद्या विशाल समुद्रात छोटासा टापू दिसावा तसा गोवर्धन दिसत होता. सगळीकडे पाणीच पाणी होते. गोवर्धनाने आपल्या सर्व शिळांना संपूर्ण शक्तीसह जलधारांचा मुकाबला करण्याचा आदेश दिला. त्यामुळे गोवर्धनाच्या सर्व शिळा चकचकीत झाल्या. सर्व पाणी खाली वाहून जाऊ लागले. मेघ समुद्रातून पाणी आणून थकले. ते पुन्हा समुद्राकडे जल मागायला गेले असता समुद्र त्यांना म्हणाला, कुठला मूर्खपणा करता आहात तुम्ही? माझं सर्व पाणी जरी घेऊन गेलात तरी त्याचा प्रभाव पडणार नाही. माझे आजोबा क्षीरसागर निवासी भगवान विष्णूंनी तेथे अवतार घेतला आहे. मेघाने इंद्रास ही सर्व हकीकत सांगितली. इंद्र आश्चर्यचकित झाला. तरीच 7 दिवसाच्या भीषण जलप्रलयाचा सुद्धा काहीच प्रभाव पडला नाही. समुद्राने सांगितलेली गोष्ट खरी आहे की नाही हे पाहण्यासाठी तो निघाला. त्याने दिलेले सर्व आदेश मागे घेतले.
तेव्हा वृंदावनावरील सर्व मेघ दूर झाले. 7 दिवसानंतर सूर्यदर्शन झाल्याने वृंदावनवासी आनंदित झाले. कडक ऊन पडले. सर्व वृंदावनवासी गोवर्धनाच्या आश्रयातून बाहेर पडले आणि आपापल्या निवासस्थानी परत आले. सगळं काही नष्ट झालं होतं. पुन्हा सर्व काही पूर्वता करायचं होतं. वृंदावनात उत्साह संचारला. जीवन पूर्वता सुरू झाले. कृष्णाने आपल्या बाहुबलाने उचललेला गोवर्धन पर्वत पुन्हा त्या जागी ठेवला. वृंदावनवासियांची गोवर्धन पर्वताबद्दलची श्रद्धा वाढली. त्यांची पूजा व्यर्थ गेली नाही. इंद्राच्या प्रकोपापासून गोवर्धनाने त्यांचे रक्षण केले. गोवर्धनाने सिद्ध केलं की त्यांचे महत्त्व इंद्रापेक्षा अधिक आहे. कृष्णाने सांगितलेली पर्वत पूजा सार्थकी लागली. मग वृंदावनात पुन्हा आनंदी आनंद झाला होता. मग गोपराज नंतर कृष्ण आणि बलरामाच्या बुद्धिचातुर्यावर अत्यंत प्रसन्न होते. जय श्री कृष्ण.